नमस्कार. आज आपण गोड द्राक्षाची गोड कहाणी आपण आज अ, बघणार आहोत. हे बघत असताना खरं तर अतिशय कष्टातून अ, पिकवलेली द्राक्ष आणि ही पिकवलेली द्राक्ष जर अ, एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून किंवा कामावरती आपला विश्वास ठेवला आणि खडतर प्रवास कष्ट आपण प्रामाणिकपणे केलं, जिद्दीनं चिकाटीनं जर आपण द्राक्ष पिकामध्ये जर काम केलं तर प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने द्राक्ष पिकवतो हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला सिद्ध होऊन जातं. तर लोक म्हणतात की चाय पे चर्चा, पण आज आपण द्राक्षावरती चर्चा करत असताना गोड द्राक्ष खाऊन अ, गोड द्राक्ष खात असतानाच आपण ही चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आपण अ, फलटण अ, गिरवी अ, ह्या भागामध्ये आलेलो आहे आणि तिथं आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून अ, जे ट्रीटमेंट आपण गेली चार ते पाच वर्षापासून देतोय अशा शेतकऱ्यांच्या सोबत चर्चा करतोय, ते म्हणजे आपले निलेश नाळे आणि मदने गुरुजी यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहे. अ, तर खरं तर <clears throat> मी या दोन शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण चालू वर्षाचा हंगाम जर बघितला तर हंगाम कशा पद्धतीने गेला आणि आपली द्राक्षाची शेवट गोड शेवट हा कशा पद्धतीने झाला हे तुम्ही अ, सांगू शकताय.
नमस्कार, मी नील- निलेश नाळे. ह्या वर्षीचा मी छाटणी साधारणतः चार जुलैला केली, अं, म्हणजे गोडी छाटणी.
खात खात घ्या.
आणि काय झालं की ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा आम्हाला जून पासूनच पावसानं अं, पावसाला सुरुवात झाली होती आणि पावसाला सुरुवात झाल्यामुळं आम्हाला दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी चॅलेंजिंग जास्त होत पहिल्यापासूनच. परंतु साहेबांची साथ होती, त्यामुळे आम्हाला कुठेही अडचण काही आलेली नाही, म्हणजे अजूनपर्यंत आलं नाही. सगळ्या अडचणीवरती आम्ही मात करत गेलो आणि पहिल्यापासून योग्य नियोजन असल्या कारणामुळं डावणी असो, भुरी असो, मिलीबग असो किंवा अजून कोणताही आम्हाला शेवटपर्यंत अजिबात त्रास झालेला नाही. आणि ज्या ज्या काही दरवर्षी ज्या आम्हाला चॅलेंजिंग वाटत होतं त्यापेक्षा जास्त ह्या वर्षी चॅलेंजिंग झालं. तरी पण शेवटच्या म्हणजे जोपर्यंत माल आपण मार्केटला पाठवतोय तोपर्यंत आम्हाला असं कधी व्यापाऱ्यांनी जाणून दिलं नाही की बाबा ह्यो माल पाठीमागे राहील किंवा हा प्लॉट नंतर काढूया. उलट त्यांची सगळ्यांची सगळ्यांनी मिळून प्लॉट हा काढलेला आहे. आणि यांचा पण प्लॉट तो चालला होता की आ, म्हणजे आर्लीमध्ये असे कंडिशन असते सुरुवातीच्या काळात व्यापाऱ्यांची त्यांची सुरुवात असते मालाची आणि त्यावेळेस त्यांना असा माल हवा असतो की जो मार्केटला लगेच चालेल. आणि आमचे आपले आयडियलच्या आयडियलचे जे प्लॉट आहेत ते असे असतात की मालाची ग्लिजिंग, किपिंग क्वालिटी, शुगर आणि हे असल्यामुळं प्रत्येक व्यापाऱ्याची सुरुवात आपल्या भागा भागातून होते. म्हणजे अगदी पाचशे किलो पासून ते दोन टनापर्यंत सुरुवात होते. परंतु आपल्या इथं असं अशी सिस्टम असते की प्रत्येकाला थोडं थोडं द्यावं लागतं.
कारण मालाची क्वालिटी असल्यामुळं व्यापारी आपल्यापर्यंत स्वतःहून येतात. आम्हाला शक्यतो बघायला जावं लागत नाही, कारण की त्याची ते सगळं आहे ते आयडियलच्या सगळ्या मार्गदर्शनामुळे.
खरं तर <clears throat> आता आपण बघतोय की ही द्राक्ष खात खात आपण चर्चा करतोय. द्राक्ष लोक म्हणतात की आंबट असतात किंवा आंबट द्राक्ष मार्केटला गेली नाही पाहिजेत. खरं तर आपण कंपन्यांच्या माध्यमातून असेल, संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा व्यापारी वर्गांना सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे की द्राक्षाचा गर असेल किंवा द्राक्षाची चव असेल, हे जर आपण बघितलं तर स्वतः आपण द्राक्ष जोपर्यंत खात नाही तोपर्यंत द्राक्ष ही मार्केटला गेली नाही पाहिजे. आणि जर अशी द्राक्ष भविष्यामध्ये जर आपण मार्केटला पाठवली तर द्राक्षाचा शेतकरी कधीही नर्वस होणार नाही किंवा कधीही निगेटिव्हिटीमध्ये जाणार नाही. आपण बघतोय की पाठीमागचे तीन वर्ष कोरोना असेल, निसर्ग बदललेला निसर्ग असेल, अशा कंडिशन मध्ये सुद्धा शेतकरी कष्ट करायला शंभर टक्के तयार असतो. पण त्या कष्टाला जर आपण चांगली योग्य ती व्यवस्थापन आपण त्यांना दिलं, योग्य रस्ता आपण दाखवला तर द्राक्ष ही शेवट चांगला गोड शंभर टक्के होतो. आणि हे आज आपल्याला या ठिकाणी बघता येऊ शकतं. द्राक्षाचा मणी कसाही आपण मोडला तरी असा क्रंची मणी आपल्याला दिसला पाहिजे, गर भरलेला मणी दिसला पाहिजे, मम्पिकेशन झालं नाही पाहिजे आणि बंच लोड व्यवस्थित असेल तर आपण शंभर टक्के चांगली द्राक्ष पिकवू शकतो. त्यासाठी आपण ज्या प्लॉटमध्ये बसलेलो आपल्यासोबत जे दोन शेतकरी आहेत यांचं जर ॲव्हरेज उत्पादन आपण जर बघितलं तर अर्धा एकरमध्ये आठ टन उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. दुसरा मदने गुरुजींनी जर बघितलं तर तीस गुंठ्यामध्ये साधारण अकरा टनाचं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे एका झाडावरती कमीत कमी बारा ते चौदा किलोचा माल हे त्यांनी उत्पादित घेतलेला आहे. आणि मार्केटच्या हिशोबाने मार्केटच्या कॉम्पिटिशन मध्ये काम करत असताना वन टाइम हार्वेस्टिंग असेल किंवा एकाच प्लॉटमध्ये चार चार पाच पाच व्यापारी घालून तो प्लॉट आपल्याला हार्वेस्टिंग करावा लागतो. याचा अर्थ असा की तुमचा शेवट हा गोड होतो. तर त्यासाठी आपल्याला गोड द्राक्ष तयार करणं प्रत्येकानं जबाबदारी आहे आणि गोड द्राक्ष ही मार्केटला पाठवणं जेवढी शेतकऱ्याची गरज आहे तेवढीच व्यापाऱ्यांची किंवा जी लोक गायडन्स करतात त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे. द्राक्ष विकत असताना कमीत कमी सोळा सतरा अठरा प्लस शुगर जर असेल, अठरा प्लस शुगर असेल तर तुम्ही द्राक्ष विकली तर शंभर टक्के वजन ॲव्हरेज हे तुम्हाला चांगलं मिळतं, मार्केट रेट चांगला मिळतो आणि नंतर येणारी जी द्राक्ष आहेत ती द्राक्ष सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये विकता येऊ शकते. तर त्या दृष्टीनं मी मदने गुरुजींना पण त्यांचा अनुभव चालू वर्षाचा मी त्यांना सांगायला सांगतो. चालू वर्षाचा असेल किंवा पाठीमागच्या तीन वर्षामधून सातत्यानं सलग तीन वर्ष आर्ली छाटणीमध्ये साधारण जुलैच्या छाटणीमध्ये सुद्धा चांगलं उत्पादन घेणारे हे शेतकरी आहेत, तर त्यांचा अनुभव सुद्धा आपण या ठिकाणी त्यांच्या तोंडून ऐकू.
नमस्कार, मी अरविंद भगवान मदने. गेली नऊ वर्ष मी सलग आयडल फाउंडेशनशी संलग्नित आहे आणि स- सगळ्यात मला महत्वाचं म्हणजे आयडल मधून अं, जाधव साहेब हे रत्न लाभलेलं आहे आणि सलग अं, नऊ वर्ष मी सक्सेस मध्ये आहे द्राक्ष शेतीमध्ये. साहेब सांगतील तेच मी करतो, मी दुसऱ्यांचा कोणावर विश्वास ठेवत नाही आणि अं, एक उत्कृष्ट उत्पन्न द्राक्षीमधने काढतोय. आणि द्राक्षीमध्ये भरपूर समस्या आहेत, पण साहेबांची साथ असल्यामुळे आम्हाला डावणी आणि भुरी या रोगाचा कधीच त्रास भेटला नाही. आणि शेवटच्या क्षणी सगळी म्हणतात द्राक्ष आंबट आहे, खाऊ का कशी, पण मी एक सगळ्यांना सल्ला सांगतो की अ, द्राक्ष चांगली पिकवल्यानंतर द्राक्षाचा शेवट हा गोडच होतो आणि उत्पन्न पण चांगलं भेटतं. त्याच्यामुळे मी आवताडे साहेबांचं खरोखर आभार मानतो की त्यांनी आम्हाला जाधव साहेबांसारखे चांगलं रत्न या क्षेत्रात दिलेलं आहे. पुन्हा एकदा आयडल ॲग्रिसर्चचे आभार मानतो. माझे क्षेत्र पावणे एकर आहे आणि झाडं नऊशे आहेत. ह्या वर्षी चालू हंगामात बारा टन माल निघाला आहे आणि दर पंच्याऐंशी रुपये किलो ह्या भावाप्रमाणे दर भेटलेला आहे. ह्या क्षेत्रातून मला नऊ लाख साठ हजार रुपये भेटलेला आहे.
अ, आपण अ, द्राक्षामध्ये बघतोय की साधारण मार्केटिंग करत असताना बऱ्याचशा लोकांना त्रास होतो. लोक म्हणतात की जुन्या व्हरायटी आहेत, कॉम्पिटिशन जास्त वाढलेलं आहे, मार्केटला रेट भेटत नाहीत किंवा व्यापारी आपल्याला फसवतात. या सगळ्या गोष्टी आपल्या शेतकऱ्यांच्या समोर येतात आणि त्यावेळेला खरं तर शेतकऱ्यांची मोठी अडचण होते. एवढ्या कष्टातून पिकवलेला माल असतो, तो माल आपण गुणवत्तेनं तयार केलेला असतो, तरी सुद्धा आपल्याला व्यापाऱ्याला माल देता येत नाही. तर त्या दृष्टीने सुद्धा आपल्या या दोन शेतकऱ्यांचे अनुभव जर बघितले तर खरोखर अतिशय चांगले अनुभव त्यांना आलेले आहेत. गेली तीन ते चार वर्ष ते अनुभव घेतात, त्यांना कधी व्यापारी शोधावा लागत नाही. याचं उत्तर काय असेल तर ते त्यांच्या अं, मुखातून आपल्याला नक्की सांगतात.
या वर्षी जी म्हणजे दरवर्षी आम्हाला मार्केटिंगसाठी व्यापार शोधावा लागत नाही, कारण त्याचे कारण आहे ही फुगवण, याचं लस्टर, ह्याची शुगर आणि सगळ्यात महत्वाचं किपिंग क्वालिटी हे आणि सगळं जी ग्लिजिंग जी मार्केटिंगसाठी हवंय, कलर वगैरे सगळं असल्यामुळं व्यापारी आपल्याकडे येत असतात. परंतु यावर्षी एक अशी अडचण आली की आमचा सीझन स्टार्ट व्हायच्या आधी बाहेरच्या भागातल्या काही माल स्टार्ट झाले. एस एस एन व्हरायटी होती आणि आपली ही व्हरायटी आहे ती तास गणेश व्हरायटी. परंतु आपल्या आयडियलचे जे आपण प्रॉडक्ट वापरले त्याच्यामध्ये आपली ह्याची जी लांबी आहे, जर ही जर मोजली तर आपली हे कुणी म्हणतच नाही हा तास गणेशची व्हरायटी, ही माणिक चमन किंवा सोनाका टाईप मधली ही व्हरायटी समजली जाते, पण ती नसून ही तास गणेश व्हरायटी. तर आपले हा माल जेव्हा जो मार्केटला जातो तो आम्ही तास गणेश म्हणून देतो. मग तिथे गेल्यानंतर असा प्रॉब्लेम आला, त्यांनी ती गाडी आम्ही काही रेट सांगितले बाबा आम्हाला जी रक्कम पाहिजे ते आम्ही त्यांना सांगितले, बाबा आम्हाला हे आम्हाला दर पाहिजे. तर त्यांना तो जे दर जास्त वाटला, कारण त्यांना कमी दरामध्ये तिकडे द्राक्ष मिळाली. आम्ही त्यांना काही बोललो नाही. त्यांनी ती पहिली गाडी भरली आणि त्यांची ती मार्केटला जाई पण गाडी फेल गेली. त्याच्यानंतर त्या व्यापाऱ्यांची आमची अशी चर्चा झाली की त्या व्यापाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा पुढे जाऊन तो माल जो आपण देणार आहे तो मार्केटला टिकत नाहीये. पण मी त्यांना एक चॅलेंज दिलं होतं की माझा माल मी काढतो, ज्यावेळेस तुमचा माल मार्केटला पोहोचेल तुम्हाला चार पैसे बनतील त्याच वेळेस तुम्ही मला पैसे द्यायचे, आणि नाही दिले तर माझा माल नाही टिकला तर मला एक रुपया देऊ नका. त्याच्या बेसवरती त्यांचा जो शेट जो केरळ मार्केटचा आहे तो तीन दिवसाचा मार्केटिंग आहे. त्यांनी सांगितलं की आपल्याला एक महिना हा ग्रीन माल भरायचाच नाहीये, कारण की पहिलाच माल त्यांची गाडी फेल गेली होती, आपल्याला कस्टमर तोडायचं नाही. परंतु माझी रिक्वेस्ट त्यांनी ऐकल्यानंतर त्यांनी एक गाडी भरायची माझ्या रिस्कवरती त्यांनी ठरवलं. त्यावेळेस हे म्हणजे मास्तर आहेत आमचे मित्र, आम्ही दोघं बरोबर होतो आणि ते व्यापारी पण होते. त्यांनी एकावन्न क्रेट पहिल्या दिवशी टाकले, म्हणजे पाचशे दहा किलोची कटिंग त्यांनी शुभ गणेशा आपल्या भागातून केला. त्याच्यानंतर त्यांनी एकावन्न क्रेट भरले, मार्केटला गेले आणि मार्केटला गेल्यानंतर आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी स्वतःहून रिपोर्ट आला की तुमच्या बागेमध्ये दोन टनाचं कटिंग आहे. कारण आपल्याला जर समजा मालाची आपली गॅरंटी नसती तर आपला जो माल आहे तो आपण एवढे रिस्क म्हणजे जी त्यांना आपण गॅरंटी त्यांना दिलीच नसती. म्हणजे विषय असा आहे की जर किपिंग क्वालिटी असेल तर आपण ह्या ज्या पहिल्या काळामध्ये जे आपला जो सीझन आहे त्यामध्ये फंगस पकडणं असेल किंवा तो माल न टिकणं असेल, चॅलेंजिंग असतं. कारण तीन दिवसाचं रनिंग आहे ह्या मालाला, तीन दिवसापर्यंत गेलं तर मार्केटला जसा तसा माल निघाला, त्या व्यापाऱ्याला चार पैसे सुटले, त्यामुळे त्यांना आम्हाला आनंदाने पैसे दिले. स्वतःहून त्या व्यापाऱ्याचा फोन आला साहेब की मी तुम्हाला पैसे टाकतोय, आणि आनंद ह्या गोष्टीचा वाटला की ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो व्यापारी आमच्या भागात येत नव्हता त्यानं आज दोन टनाची चार टनाची कटिंग चालू केलेली आमच्या भागात.
डेली.
डेली डेली कटिंग दोन ते चार, आणि झाडाखाली ग्रेट कटिंग आहे. आता आपण वरती पाहू शकता काय काय ठिकाणी माल शिल्लकच राहत नाही की झाडावरती शुगर असल्यावरती कलर असल्यामुळे त्या व्यापाऱ्याला त्याला त्याला पण काही अडचण येत नाहीये. आणि की सगळ्यात महत्वाचं किपिंग क्वालिटी टिकली, त्याला तिथपर्यंत माल चांगला भेटला. म्हणजे आम्हाला एकाच गोष्टीचं समाधान आहे की ग्राहकाला चांगला चांगला द्राक्ष आम्ही खाऊ घालतोय, याचंच आम्हाला सगळ्यांना समाधान आहे. अं, माझं क्षेत्र हे अर्धा एकराला थोडस जास्त आहे. अं, साधारण माझे हे झाड सहाशे झाड आहेत आणि माझं आतापर्यंत आठ टनाचं वजन बसलेलं आहे. आणि साधारणतः हा पाचशे ते एक टनापर्यंत जो ज्या वेळेस हार्वेस्टिंग चालू होतं त्यावेळेस जे ग्रीन बंच होते ते आम्ही मागे सोडले होते. व्यापाऱ्यांना आम्ही ते ग्रीन बंच मागे सोडायला लावले होते. तो आता जर आता आपण जे द्राक्ष खातोय ते ती द्राक्ष त्यातली त्यातलीच आहे. आणि तुम्ही बघू शकता एक टनाचा माल हा मागे, म्हणजे अजून साधारणतः आपण अर्धा टन जरी पकडला तर साडेआठ टन माल जाणार आहे. म्हणजे प्रति झाड तेरा ते चौदा किलोचं आता वजन आहे जा मिळालेलं आहे.
आणि आपल्याला जो दर मिळाला तो मला एक्क्याण्णव रुपयापासून ते लास्ट पंच्याऐंशी मिळाला. सरासरी मला सत्याऐंशी रुपयाची ह्या वर्षी पडलेली आहे. सत्याऐंशी रुपयाच्या हिशोबाने जर विचार केला तर सा माझे सात एक लाख रुपये तर आरामशीर बनलेले आहेत आतापर्यंत <clears throat> या मालामध्ये.
खर्च
खर्च माझा साधारणतः म्हणजे पूर्ण वर्षाचा जर काढला तर तीन साडेतीन लाख रुपये माझा खर्च झाला. <clears throat> त्यामध्ये ह्या वर्षी आम्हाला जर जास्त खर्च गेला असेल तो तर मजुरामध्येच आमचा खर्च जास्त जातोय, कारण पावडरपेक्षा किंवा बाकीच्या दुसऱ्या याच्यापेक्षा मजुरांचा खर्च हा दरवर्षी मजूर कसं आहे, आम्हाला अर्ली सीझन असतं, मजूर हे आमच्याकडून अडवूनच पैसे घेतले जातात. मी आम्ही साधारणतः नव्वद किलोमीटरवरून लेबर आणत होतो नेटिंगसाठी आणि दीपावली होती, लेबर तर भेटत नव्हते आणि मग तिकडून आणून नेटिंग वगैरे करून, कारण तो कॉस्ट वाढत गेला आम्हाला शेवटी शेवटी, कारण की नेटिंग असेल किंवा जेव्हा माल काढून द्यायचा असेल त्या दिवशी व्यापाऱ्याच्या दृष्टीने माल जाणं गरजेचं आहे खूप. मग त्या तिथून आमचा तो खर्च वाढत जरी गेला तरी साधारणतः आमचा साडेतीन लाखापर्यंत खर्च गेला तरी साडेतीन ते चार लाखाचा आम्हाला नफा निघालेला आहे. हा, आपण ह्या वर्षी जेव्हा बाग छाटली होती, म्हणजे मागच्या वेळेस आपल्याला जरा प्रॉब्लेम आला होता माल जिरण्याचा संदर्भात, त्यावेळेस साहेबांची आमची चर्चा झाल्यानंतर साहेबांनी ह्या वेळेस काय केलं होतं, प्लॉट छाटायच्या आधी आम्हाला सात दिवसापासूनच आम्ही दरवर्षी असतो शेड्यूल, पण ह्या वर्षी पंधरा दिवसापासून आम्ही बागेवरती काम करायला सुरुवात केली. महत्वाचं आम्ही मुळावरती काम केलं, मुळं ऍक्टिव्ह करून घेतल्यामुळं ह्या वर्षी माल जिरण्याची म्हणजे माल जिरण्या जो जिरणा हा पद्धत होती, म्हणजे आमच्याकडं पाऊस चालू असतो कंटिन्यू, तर त्या ह्या वेळेस म्हणजे आम्ही मुळावरती व्यायाम आणि एन एच फाईव्हचा योग्य वेळ दिल्या गेल्यामुळं, शेड्यूल प्रमाणे दिल्या गेल्यामुळं आमची झाडाची जी कार्यक्षमता आहे, म्हणजे वेळेत फुटली, एकसारखी बाग फुटली, एकसारखा माल आम्हाला दिसायला लागला, घड जीर्ण हे म्हणजे प्रमाण कमी झालं, झाडाची कार्यक्षमता पूर्णपणे चालू राहिली. आणि दुसरी गोष्ट अशी होत गेली पुढं की साहेबांचं वेळोवेळी येणारं शेड्यूल असेल, परत आणखी आम्हाला दरवर्षी फ्लावरिंग मध्ये अडीअडचणी येत होत्या, तर आम्ही तेविसाव्या दिवशी पानदेठ परीक्षण घेतल्यामुळं आम्हाला झाडामध्ये काय कमतरता आहे काय नाही कमतरता हे आम्हाला समजत गेली. त्याच्यामुळं आम्हाला जे फ्लावरिंग पर्यंत फ्लावरिंग मध्ये आम्हाला टोटली पाऊस असतो आमचं दिवसभर किंवा रात्री पण फ्लावरिंग मध्ये म्हणजे फ्लावरिंग हे पावसातच असते, त्यामुळे साहेबांचा एक जो फॉर्म्युला आहे तो कल्चरचा, तो आम्ही वापरत गेलो. त्याच्यामुळं कल्चरमुळे असं झालं की पानावरती त्या कल्चरच्यामुळे पानावरती पाणीच टिकत राहत नव्हतं किंवा घरात पाणी टिकत नव्हतं. जसं आंब्याचं पान असतं, त्याच्यावर पाणी पडलं की लगेच उगळून जातं, त्याच पद्धतीनं आम्हाला त्याचे रिझल्ट भेटत गेले. वेळच्या वेळी जो योग्य स्प्रे आहे तोच मारत गेल्यामुळे आमचा खर्चही वाचला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचा माल वाचला. फ्लावरिंग मध्ये फ्लावरिंग आमची वाचल्यामुळे घडातला डावणी असेल किंवा पानावला डावणी असेल तो कुठेही बघायला तुम्हाला सापडणार नाही. आज प्लॉट खाली होऊन जवळजवळ वीस दिवस आजच्या घडीला तुम्हाला सांगतो तर अजूनही पानाची पत्ती जर तुम्ही बघितली म्हणजे आयओझोनचे पहिल्यापासून जे हात आम्ही मारलेले आहेत त्यामुळे पान मोठं झालेलं आहे, पान राट झाल्यामुळे व पानाची रुंदी झाल्या वाढल्यामुळं आज झाडाला जे अन्न तयार करायचं होतं ते झाडाचं पूर्ण अन्न आजही त्याचं चालू आहे. म्हणजे ते पान पहिल्या सतराव्या दिवसापासून ते आतापर्यंत जे हे होतं त्यामुळे आता पूर्ण कार्य क्षमतेनं आणि कुठेही पान सुकलेलं तुम्हाला दिसणार नाही, पान हिरवं राहिलेलं आहे त्यावेळेपासून.
आमचा हा दुष्काळी पट्टा भाग आहे. चालू वर्षी या भागात भरपूर प्रमाणात पाऊस झाला आणि फ्लावरिंगसाठी विशेषतः आम्हाला ह्या व्हरायटीसाठी आयरसमुळे भरपूर प्रमाणात पॉईंट निघाला. आयरस आहे, ऑक्सिग्रीन, पायलट हे आम्ही जी ए मध्ये औषध वापरल्यामुळे आम्हाला भरपूर प्रमाणात पॉईंट सोनाका सारखा भेटला. आणि फर्स्ट डिपिंगसाठी आम्ही आयरिस, ऑक्सिग्रीन आणि रेसकोर्स याचा वापर केल्यामुळे थिनिंगसाठी लवकर प्लॉट आला. प्रत्येक वर्षी हंगामात शेतकऱ्यांसाठी फ्लॉवरिंगची समस्या ही लय मोठी आहे. पावसाळा की गळकूज ही मोठ्या प्रमाणात होत होती. ह्या वर्षी आम्ही सत्तावीसाव्या दिवशी डिपिंग डिपिंग मध्ये बेरीसायझरचा वापर केल्यामुळे आम्हाला चालू हंगामात पाऊस भरपूर होता, पण गळकूजची काहीच समस्या जाणवली नाही आणि शेड्यूल व्यवस्थित असल्यामुळे कोणतीच अडचण आली नाही.
ह्या वर्षी बेरीसायझरचा आपण दरवर्षी वापर करतो, गेली तीन वर्ष, हे तिसरं वर्ष आहे. आणि याच्या आधी आपण जे प्रॉडक्ट वापरतो दुसऱ्या कंपनीपेक्षा मला ह्या वर्षी म्हणजे दरवर्षी मला फुगवणीला ह्याला कुठेच कमतरता वाटली नाही, उलट त्यांच्यापेक्षा एक पाऊल आपण पुढे फुगवणीत आहे. त्यानंतर अनेकांचं काय होतं की दुसऱ्या कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत जे वापरतात ते त्यांना समजा घड असेल ते डेटापासून वरच्या मण्यापासून ते खाली पाणी टच होईपर्यंत साधारणतः पंधरा दिवसाचा पिरियड जातो त्यांना. पण आपला साधारण आठ दिवसामध्ये माझ्या बागेत पूर्णपणे शंभर टक्के पाणी खेळलं होतं. आणि आपण ह्या वर्षी जे आपलं नवीन प्रॉडक्ट आहे बेरीसायझर बरोबर रिव्ह्यू वापरलं, त्याच्यामुळं मालाला मालाचं गर तयार व्हायला खूप मदत झाली. तसंच मालाला शुगर येण्यासाठी मदत झाली त्या त्या मालाची. माल लवकर जो दहा दिवस आमचा एकशे वीस दिवस लागत होते, त्या वर्षी एकशे दहाला आमचा माल रेडी होता, म्हणजे आम्ही एकशे दहाला आम्ही व्यापाऱ्यांना देऊ शकत होतो. तसं दरवर्षी आम्हाला शुगरसाठी आपण बेरी सायझर आणि आणि सॉरी आपले स्वीट बेरी आणि ऑक्सिपोटॅशचा आम्ही हात या याला एकच स्प्रे पडलेला आहे, कारण दुसरा स्प्रे टाकण्याची गरजच मला पडली नाही. आणि सगळ्यात महत्वाचा आमच्या अर्ली सीझन मध्ये एक प्रश्न आम्हाला भेडसा भेडसावतो तो म्हणजे फंगस. आणि फंगसचा प्रमाण आम्हाला या वर्षी सीएलओजीचा आम्ही योग्य पहिल्यापासून वापर करत आलेलो आहे. सीएलओजी मुळे कुठेही बागेमध्ये फंगस दिसला नाही. व्यापारी आला तरी व्यापारी असा गड बघून व्यवस्थित बघायचा कुठे फंगस आहे का काय आहे, पण त्यांना फंगसच कुठे दिसला नाही आमचं. आणि शेवटी शेवटी आम्ही सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून टोटली रेसिड्यू फ्री टाईपच औषध चालू असल्यामुळं मार्केटला जेव्हा गेलं किंवा आम्ही स्वतः द्राक्ष खातो किंवा आमची मुलं खातात, आम्ही स्वतः खाल्ल्यामुळे काय होतं बाहेर ही ही जी द्राक्ष तयार होतात ज्या आयडियलच्या शेड्यूलमध्ये आपण तुम्ही बघता त्यामध्ये द्राक्ष खाल्ल्यानंतर म्हणजे समोरचा समोरच्याला कुठल्याही प्रकारचे घशाचे असेल किंवा काय असेल अनेकांची तक्रारी असतात की द्राक्ष खाल्ल्यानंतर सर्दी होईल कसं. एक वेळ आमच्या इथं असं आहे की तो द्राक्ष मणी खाल्ल्यानंतर तो कमीत कमी अर्धा घर तर संपवल्याशिवाय राहत नाही, कारण की खाण्यायोग्य द्राक्ष मार्केटपर्यंत पोहोचवायचं हे आयडियलनं जे ठरवलेलं आहे ते आमच्या माध्यमातून असेल किंवा म्हणजे ते करून घेतात आणि लोकांना चांगलं खायला कशी द्राक्ष मिळतील, गोड द्राक्ष कसे शेतकऱ्याच्या शेतकऱ्या शेतकऱ्यापासून ग्राहकापर्यंत पोहोचतील याच्यासाठी जे मधला जो दुवा आहे तो आयडियल आहे. आणि जाधव साहेब असतील ते वेळोवेळी मार्गदर्शन करतात, जगताप साहेब येतात, पानदेठ परीक्षण असेल किंवा लॅब मधून आम्हाला माती परीक्षणासंदर्भात असेल, हे जे मार्गदर्शन वेळेत भेटतं. साधारणतः बाकीच्यांच्या लॅबचं साधारण तीन ते चार दिवसानंतर भेटतं, आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रिपोर्ट हा हातात असतो. नुसता रिपोर्ट हातात न देता साहेबांचं मार्गदर्शन असं असतं की जे आपल्या प्लॉटची कमतरता आहे तीच आपली भरून दिली जाते की आणि जी जी गरज आहे तेवढीच आम्हाला लिस्ट भेटते आणि तेवढंच आम्ही फवारतो. याच्यातून आमच्या जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्याचा खर्च आमचा शेवट शेवटी वाचून जातो त्याच्यामध्ये, ते ते प्रॉफिट आम्हाला पुढे आम्हाला हे करायला भेटते.
या पद्धतीने आपण आजचे गोड द्राक्ष <clears throat> वरची गोड कहाणी आपण बघितली आणि ही कहाणी करत असताना सुद्धा आम्ही सुरुवातीपासून प्रतिकूल परिस्थितीमध्ये आयडियल फाउंडेशनला काम करण्याची संधी बऱ्याचशा शेतकरी देत असतात आणि आयडियल फाउंडेशनवरती एक चांगला विश्वास ठेवून ज्या शेतकऱ्यांनी काम केलं त्यांचं नक्कीच सोनं झाल्याशिवाय राहत नाही, हे आपल्याला आजच्या परिस्थितीतून दिसून येतं. तर सर्वांनी <clears throat> जिथं प्रामाणिकपणे कष्ट आहे, प्रामाणिकपणे काम करण्याची जिद्द आहे, चिकाटी आहे आणि एक चांगला विश्वास ठेवून जर आपण काम केलं तर त्याचा हंगामाचा शेवट हा नक्कीच त्या ठिकाणी गोड झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की तुम्ही चांगल्या मार्गदर्शकासोबत अ, राहिलात तर शंभर टक्के आपली द्राक्ष चांगली होतील आणि गोड द्राक्ष ही जगभरामध्ये आपल्याला देता येऊ शकते.